जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
अखेर चिंचपाडा रोड झाला कोल्ड मिक्स रोड. चिंचपाडा गावातील रस्ता MMRD कडून झाला RCC रस्ता. पालिका आयुक्त आणि महेश गायकवाड यांनी केली रस्त्याची पाहणी. कल्याण पूर्वेतील अनेक महिन्यांपासून दयनीय अवस्था झालेला चिंचपाडा खड्डेमय रस्ता आज पूर्णपणे डांबरीकरण करून खड्डेमुक्त रस्ता करण्यात आलाय. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, विभाग प्रमुख सुमेध हुमणे यांच्या मागणीनुसार रस्त्याचे काम झाले असून रात्री उशिरापर्यंत शिवसेना उपविभाग प्रमुख मनोज बेळमकर, महिला विभाग संघटक नीना मनोज बेळमकर, संतोष नवले उपस्थित राहून खड्डेमय रस्ता खड्डेमुक्त करण्यात आला.
आतापर्यंत तरी असा रस्ता कधी झाला नाही आहे. आणि मेन म्हणजे आता हे गणपतीचे दिवस, आता गणपती येतील आणि गणपतीच्या अगोदर हे एवढे खड्डे होते. आतापर्यंत कोणी चिंचपाडावर लक्ष दिलं नव्हतं. गणपतीचं आगमन होणार आहे, पण महेश दादाच्या माध्यमातून हे गणपतीच्या अगोदर हे त्याचं नियोजन होतं आहे. त्या रस्त्याचं त्यांनी इथे चिंचपाडामध्ये त्यांनी लक्ष दिलं आहे. त्यांच्या पाठपुराव्याने, त्यांच्या कामाने आज हा रस्ता बनतोय. खरोखर आज चिंचपाडामध्ये एवढं वाईट होतं चालणं, रिक्षामध्ये बसलं तरी अक्षरशः कंबर आमची फार तुटून जायची, एवढे खड्डे होते. आणि मग आम्ही विचार करतो गणपतीचं आगमन कसं होईल, पण महेशदादांनी त्याचा अगोदर दक्षता घेतली आणि त्याचा पाठपुरावा लावला. त्यांच्या माध्यमातून इथे आज चिंचपाडामध्ये रोड बनला गेला आहे. खरोखर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि कोरोनामध्ये पण त्यांची खूप कामं आहेत त्यांनी आणि आताही ते कामं करतायत. खूप चांगल्या पद्धतीचे त्यांचे कामं आहेत.
या रस्त्याचे पाठपुरावा आमचे धुमणे साहेब आणि आपले कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड साहेब आणि यांचे पाठपुरावा आणि आपले आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम यांनी हे लक्ष टाकून या गोष्टीसाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. आणि आज जो रोड होत आहे, आम्हाला आनंद होत आहे की कारण काय यार उत्सव, आमच्या हिंदू धर्माचा उत्सव येत आहे, आमचे गणपती बाप्पा असेल, काही कुठल्या गोष्टी असेल, पण हे रोड होत आहे आणि ह्या रोड झाल्यामुळे आम्हाला अति आणि आनंद आणि चांगल्या गोष्टी आम्हाला अनुभव भेटणार आहे. विभाग प्रमुख सुमित हुमणे साहेब यांनी पाठपुरावा केलेला आहे. पाठपुरावा म्हणजे यांनी काही ठेकेदारांचे जे काही चुकीच्या मार्गदर्शनाला त्यांनी पुढं आणलेलं आहे आणि दाखवलेलं आहे. आणि काही लोकांनी आमचे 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 मित्र पत्रकार बंधू यांनी या गोष्टी यांनी आम्हाला दाखवून या गोष्टीला या योग्य परीने दाखवून दिलं आहे की ही गोष्ट चुकीची पारून चाललेली आहे. पण हे आज जे रोड होत आहेत, आम्हाला खूप आनंद व्यक्त होत आहे.
रात्री उशिरा कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी रस्त्याची पाहणी करून पुढे चिंचपाडा गावातील MMRDA मार्फत बनवण्यात आलेल्या रस्त्याची देखील पाहणी करून परिसरातील किंवा रस्त्यावरील पाणी निचरा योग्यरित्या कसा होईल, रोड क्रॉसिंगवर रस्ता कसा असावा याची दक्षता घेण्याच्या सूचना अधिकारी वर्गाला दिल्या आहेत. यावेळी कल्याण पूर्व शिवसेना प्रमुख महेश गायकवाड उपस्थित होते. त्यांनी स्थानिकांच्या समस्या मांडल्या. तात्काळ आयुक्त यांनी अधिकाऱ्यांना तशा सूचना देखील दिल्या. गौरी गणपती सणापूर्वी काटेमानिवली नाका ते चिंचपाडा गाव रस्ता खड्डेमुक्त झाल्याने वाहन चालक आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.
हा रस्ता असा नाही हो, असा हा रस्ता असाच पाहिजे.
तुमची इच्छा असेल म्हणून हे करा.